नमस्कार दर्शको, News Marathi चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या श्री यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. माझ्यासोबत आहे संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनेलचे उमेदवार निवास पाटील. आपण त्यांच्याशी बोलूया. या निवडणुकीच्या निमित्तानं जे पॅनेल तयार करण्यात आले, या पॅनेलविषयी काय सांगाल?
आत्ताचं जे आमचे सत्तारूढ पॅनेल आहे, या सत्तारूढ पॅनेलचे जे चेहरे जर बघितलं तुम्ही तर सर्वसाधारण सगळेच्या सगळे सुशिक्षित आहेत. प्रत्येकजण कोणत्या नाही कोणत्या क्षेत्रात अतिशय चांगलं काम करणार आहे, हिरिरीनं भाग घेणार आहे आणि प्रत्येकाचे असं काहीतरी एक वेगळेपण आहे. सगळ्यां कुठल्याही प्रकारचं म्हणजे समतोल राखलेला आहे सगळ्या पॅनल बांधणी करत असताना सगळ्या भागातील लोकांना एक विश्वास दिलेला आहे किंवा सगळ्या सर्व भागातील लोकांना आपले सामान्य माणसांचे चेहरे आहेत आणि सामान्य माणसांचं चेहरा घेऊन ही बँकेची निवडणूक हे सत्तारूढ पॅनेल लढवत आहे.
विरोधकांकडून टीकेच्या फैरी झडल्या जात आहेत. विद्यमान चेअरमन जे आहेत एकनाथ पाटील यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते, याविषयी तुम्ही काय सांगाल?
आता मी मगाशीच तुम्हाला सांगितलं, बँक हा व्यवसाय आहे. बँकेत जे व्यवहार होतात ते ठेवीदारांचं ठेवी घेऊन त्याच्यावर ते कर्जदारांना देऊन त्याच्यावर व्याज घेतलं आणि त्या व्याजात व्यवहार चालतो आणि तो एक तसं म्हटलं तर व्यापार आहे. आणि असं असताना जर समजा गेल्या पाच वर्षापूर्वी ज्यावेळेला बँकेची सत्ता आमच्या या सत्तारूढ पॅनलकडे आली त्यावेळी बँकेच्या व्याजाचा दर होता पंधरा ते सोळा, कर्जाचा व्याजाचा दर होता पंधरा ते सोळा टक्के. त्यानंतर एक पाच चार पाच महिन्यानंतर हा बँकेच्या कर्जाच्या व्याजाचा दर हा बारा ते तेरा टक्के केला. म्हणजे बँकेच्या क कर्जदारांना व्याजाच्या दरात तीन टक्क्याची सवलत मिळाली. आता ही तीन टक्क्याची व्याजाची सवलत मिळाल्यामुळे काय झालं, याच्यापूर्वी असं होत होतं की यशवंत बँकेचं कर्ज फिटता फिटत नाही असा लोकांचा गैरसमज होता. पण ही तीन टक्क्याचं व्याजाची जी सवलत मिळाली त्यामुळे काय झालं, सरासरी सभासदा कर्जदार सभासदाला वर्षाकाठी एक लाख रुपये जर त्याचं कर्ज असेल तर तीन हजार रुपयाची त्याची बचत झाली. आणि सर्वसाधारण आपण जर बघितलं तर एक लाखाला कर्जाचा व्याजाचा हप्ता सर्वसाधारण तीन हजार असतो. म्हणजे बँकेनं या संचालक मंडळानं ही व्याजात जी कपात, व्याजाच्या दरात कपात केली त्याच्यामुळं बँकेनं सभासदाचा एक हप्ता वर्षाला कमी केला आणि त्याच्यामुळं जे सभासदांचं कर्ज फिटत नव्हतं ते कर्ज फिटायला सुरुवात झाली. बँकेचा एन पी ए कमी झाला, हा व्याजाचा दर कमी करूनसुद्धा परिस्थिती अशी झाली की बँकेचा नफा वाढला. आता हा नफा वाढला कशामुळं? तर जे बँकेचं कामकाज आहे ते सचोटीनं केल्यामुळं. बँकेचा व्याजाचा दर कम करून जर समजा नफा वाढत असेल तर मग सुज्ञ सभासदांना समजायला पाहिजे की व्याजाचा दर कमी झाला तरीसुद्धा नफा वाढला आणि पंधरा टक्क्यापर्यंत डिव्हिडंड मिळाला, कर्मचाऱ्यांना एकवीस टक्क्यापर्यंत बोनस दिला गेला. आणि हे जर असं असूनसुद्धा जर समजा कोणतरी टीका टिप्पणी करत असेल तर तो त्यांचा प्रश्न आहे. कारण मी मगाशी सांगितलं आर बी आयचं इन्स्पेक्शन असतं, आर बी आयचा बँकेवर वचक असतो आणि हे सगळं असताना जर समजा बँक नफ्यात आहे, एन पी ए झिरो राहतोय, सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित चालत असतील आणि जर आर बी आय जर विश्वास व्यक्त करत असेल बँकेत बँकेवर तर तुम्हाला म्हणजे जे टीका करतात त्यांनी त्यांचं म्हणणं काय किंवा त्यांचा विचार काय आहेत हे सुज्ञ सभासद समजून घेतील.
नोकर भरती केली, परत भाड्याच्या जागेत सत्तर ते ऐंशी लाखाचं फर्निचर केलं, अशा प्रकारचेही आरोप करण्यात आलेत. या आरोपांचं कशा प्रकारे तुम्ही खंडन कराल?
काय आर बी आयनं ज्यावेळी शाखा दिल्या, जर समजा व्याप वाढला तर त्या ठिकाणी लोकांची गरज निर्माण होते. जितका समजा तुमचा बँकेचा पसारा वाढला तित बँकेच्या ठेवी वाढल्या, कर्ज वाढली, सगळा जो व्यवहार वाढला त्याच्यासाठी मनुष्यबळाची गरज असते आणि हे गरज असणारे जे मनुष्यबळ आहे ते उपलब्ध करणं गरजेचं आहे. त्याशिवाय आपण काम करू शकत नाही. एक माणूस काही कुठल्याही प्रकारचं जर काम करायचं असेल तर किमान नाही म्हटलं तर त्याची कॅपॅसिटी काहीतरी ठरलेली असते आणि त्या कॅपॅसिटीप्रमाणेच ती व्यक्ती काम करणार. जर समजा त्या माणसाला जास्त काम दिलं आणि ते का बँकेचा व्यवहार हा आर्थिक असल्यामुळं चोख होणं गरजेचं आहे. आणि मग अशामुळं ज्यावेळी शाखा मन ज्यादा मंजूर झाल्या, आपल्यातली लोकं जवळजवळ तेवीस चोवीस रिटायर झाली, हे रिटायर झालेल्या लोकांचं काम कोण करणार? आणि मग ह्यासाठी त्यानंतर कर्ज वाढली, वसुलीचं वसुली वाढायला वसुलीसाठी कर्मचाऱ्यांची गरज पडायला. त्यानंतर नेट बँकिंग, त्याचबरोबर यू पी आय, हे सगळे जे आत्ता जे गरजेचं आहे स्पर्धात्मक युगात नॅशनलाइज बँकेबरोबर स्पर्धा करण्यासाठी जे गरज आहे त्याच्यासाठी मनुष्यबळाची आवश्यकता आहे आणि त्यासाठी मग नोकर भरती हा अपरिहार्य भाग होता आणि त्यामुळं नोकर भरती केली. आता समजा आर बी आयनं बँकेला समजा शाखा दिल्या आणि त्यामुळं नोकर भरती करायला लागली तर असं काय म्हणता येणार नाही की नोकर भरती चुकीची आहे.
बँकेला जे बँकेचं जे लॉकर्स किंवा हे जे असतं इन्फ्रास्ट्रक्चर बँकेचं उभा करत असताना आपण घरातल्या फर्निचरचा किंवा घरात तिथं फक्त फर्निचरवर खर्च झालेला नाही, त्या ठिकाणी लॉकर असतील. लॉकर जे आहे ते लॉकर घेत असताना त्याची काहीतरी क्वालिटी क्वांटिटी ठेवली असते आणि तशा पद्धतीचं ते जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते उभा करावं लागतं.
सभासदांना काय आवाहन करायला निवडणुकीच्या निमित्तानं?
बँक टिकवायची असेल, बँक जर व्यावसायिक पद्धतीनं वाढवायची असेल, बँक चांगली करायची असेल तर सभासद निश्चितपणे आमच्या पाठीशी राहतील. सभासदांनी आमच्या पाठीशी राहावं. येत्या चोवीस तारखेला सर्वांनी क बशी या एकवीस एकवीस चिन्हाच्यावर समोर शिक्का मारावा आणि आम्हाला बहुमतानं निवडून द्यावं अशी मी सभासदांना कळकळीची विनंती करेन विनंती करतो.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की बँक जर टिकवायची असेल तर सभासदांनी आमच्या पॅनेलला निवडून द्यावं असं आवाहन येथील उमेदवारांनी केले. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.